सुटल्या, लढत चालू झाली. फलटणकरांचं एक मानाचं मैदान म्हणून ज्या मैदानाची ख्याती आहे, असं बरड फाटीवर आयोजित केलेलं महालक्ष्मी यात्रेनिमित्त आयोजित मैदान आणि या मैदानाचा सेमी फायनल 6 पडतोय आणि 6 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. हे बैलगाडी क्षेत्र आणि या बैलगाडी क्षेत्रामध्ये कधीही काही कसंही घडू शकतं. गाड्या सुटल्या, सेमी फायनल 5 सुटला आणि 5 मध्ये लढत चालू झाली. महालक्ष्मी यात्रेनिमित्त आयोजित केलेलं फलटणकरांचं एक मानाचं आदर्श मैदान आणि या मैदानाचा सेमी फायनल 5 पडतोय. 5 मध्ये लढत चालू आहे. आदत बच्चांचा खेळ आहे. कोण होत आहे फायनल साठी पात्र? शेवटच्या क्षणाला पप्पू ड्रायव्हर कुठे का? शेवटचा सेमी फायनल या मैदानाचा 7 पडतोय आणि 7 मध्ये लढत चालू आहे. पाठीमागा धुरा उडतोय. नवीन चेहरा बघायला मिळतोय की काय? काटा किर लढत चालू आहे. बैला बैलामध्ये, ड्रायव्हर ड्रायव्हर मध्ये लढत आहे. शेवटच्या क्षणापर्यंत काटा किर अशी लढत आणि अनुभव या ठिकाणी कामी आला आणि 3 मध्ये लढत चालू आली. महालक्ष्मी देवीच्या यात्रेनिमित्त बरड बागेवाडी आणि फलटणकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानाचा सेमी फायनल 3 पळतोय. कोण होत आहे फायनल साठी पात्र? लढत चालू आहे. पड्या तिकडं स्वामी आहे आणि तिकडं सुंदर गाडी पळते. लढत शेवटच्या क्षणाला आता 4 फुटला आणि 10 गाड्यांमध्ये पाठीमागा रणसंग्राम आणि धुरा उडायला लागला. चौथा फायनलचा मानकरी काही क्षणाचा लढत चालू आहे. 10 गाड्या पाहता, 10 गाड्यांच्या मध्ये अशी आणि सतीची लढत चालू आहे. हे बैलगाडी क्षेत्राच्या मध्ये अनिश्चित आहे. लढत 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 चालू आहे. ज्या सेमीची आपण आतुरतेनं वाट पाहत असा डोळ्याचा पारणा फेडणारा सेमी पळतोय. सेमी फायनल 4 मध्ये लढत चालू आहे. गाड्यावर लक्ष द्या. कोण कुणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही, काही घडू शकतं. कोण होत आहे फायनल साठी पात्र? हरियार बकासूर, हरियार म्हातारा बलमा आणि लढत चालू आहे. काय गाड्या कुठल्या? सेमी फायनल या मैदानाचा एक सुटला.